पण ह्या सिनेमाच्या बाबतीत कसं झालं ना की ह्या सिनेमाची हिरोईन ऑलरेडी स्टार होती. ओके, रिंकू ज्यावेळी आली त्यावेळी माझ्यासाठी असं होतं की स्टार ना, इतनी बडी स्टार आ गई. तर जेव्हा रिंकूच्या इंट्रोडक्शनचा शॉट होता त्यावेळी मी तिला सांगितलं की बघ रिंकू, तुझं करिअर झालंय, माझं करिअर या एका शॉटवर डिपेंड. तर मी जो लाईट दिला ना तो प्लीज घे. आणि बाय गॉड ग्रेस तिला माझ्या करिअरची चिंता आहे, त्यामुळे तिने ऐकलं आणि तिने तो लाईट घेतला. हा, अरे ना, पहिल्या रांगेत मी बसलो होतो आणि पहिलाच तू ज्याला बोललो लिरिसिस्टला, तो आल्यावर एक पहिलं वाक्य बोलला, मी पाचवीत असताना तो सिनेमा बघितला होता. इथेच माझं ना कम्प्लीट पुट ऑफ झालो होतो मी. म्हणजे आपल्या सगळ्यांची वय हा एका वाक्यात त्यांनी ना सगळ्यांची वय त्यांनी मेन्शन करून टाकली. पण एक खूप चांगली कॉम्प्लिमेंट मला परवाच मिळाली. मी म्हटलं, कोणातरी म्हटलं मी की साडे माडे 3 आता येतोय. सो that person sed की यार इतकी वर्ष झाली, अंकुश चौधरी अजून तसाच दिसतो रे. म्हटलं, क्या बात. <laughs> पण माझ्या बाबतीत साडे माडे 3 ऑफकोर्स आमच्या सगळ्यांसाठी खूप स्पेशल आहे. एकच आठवण सांगतो मी, जास्त सांगत नाही, पण that is very special for me. साडे माडे 3 ज्यावेळी आम्ही सुरू केलं ना, तर त्यावेळी ना हिरोईन फायनल होत नव्हती आणि अशी पाहिजे रे, तशी पाहिजे रे. बरं, आपले दोन्ही हिरो, आपले डिरेक्टर जे होते ते हिरो होते ना, त्यामुळे त्यांचं हिरोईनचं जे सिलेक्शन, कास्टिंग जे आहे ते इतकं चुझी, इतकं चुझी होतं ना की बऱ्याच मुलींच्या ऑडिशन्स झाल्या. पण फॉर्च्युनेटली असं झालं की मी ज्या दिवशी लेन्स टेस्ट करतो, त्यावेळी फिल्मवर शूटिंग व्हायचं ना, तर लेन्स टेस्ट करत होतो, लेन्स टेस्टसाठी कॅमेरा मागवला होता आणि तेव्हा एक सुंदर मुलगी आली ऑडिशनसाठी आणि तिची ऑडिशन मी घेतली, त्या कॅमेरावर घेतली आणि व्ह्यू फाइंडरमध्ये बघितलं बघितलं मी अंकुशला म्हटलं अंकुश स्टार बॉस. आणि that was Amruta Khanvilkar. आणि जेव्हा अमृताचा इंट्रोडक्शनचा सिक्वेन्स होता, ते गाणं आहे अंधाराची रात, त्याच्यात अमृताचा इंट्रोडक्शनचा शॉट आहे आणि तो पहिला शॉट ज्यावेळी तिला लाईट अप केलं ना मी, एकच लाईट तिच्या फेसवर आला आणि मी परत एकदा म्हटलं की यार हिला कुठूनही लाईट आहे, सुंदरच दिसते रे. आणि ते अजूनही सत्य आहे की अमृताला कुठूनही लाईट द्या, ती कशी सुंदरच दिसते. पण ह्या सिनेमाच्या बाबतीत कसं झालं ना की ह्या सिनेमाची हिरोईन ऑलरेडी स्टार होती. ओके, रिंकू ज्यावेळी आली त्यावेळी माझ्यासाठी असं होतं की स्टार ना, इतनी बडी स्टार आ गई. तर जेव्हा रिंकूच्या इंट्रोडक्शनचा शॉट होता त्यावेळी मी तिला सांगितलं की बघ रिंकू, तुझं करिअर झालंय, माझं करिअर या एका शॉटवर डिपेंड. तर मी जो लाईट दिला ना तो प्लीज घे.
आणि बाय गॉड ग्रेस तिला माझ्या करिअरची चिंता आहे, त्यामुळे तिने ऐकलं आणि तिने तो लाईट घेतला. पण रिंकू या सिनेमात खरंच खूप सुंदर दिसली.
वाह, क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्या संजय सरांसाठी. Amit sir, Nitin sir, Ajay sir, मगाशी ज्या काही आतल्या गोष्टी तुम्हाला कळल्या तुमच्या नकळत झालेल्या, त्यानंतर तुम्हाला काय म्हणायचंय मला जाणून घ्यायला आवडेल.
आतल्या गोष्टींपेक्षा झी मधल्या आतल्या गोष्टी इतक्या इंटरेस्टिंग होत्या. म्हणजे 2003-4 पासून मी आणि अजय मराठी सिनेमा सुरू करायचा असा आम्ही विचार करत होतो. एक वर्ष तर आम्ही झी गौरव मध्ये 5 चित्रपट दिग्दर्शकांना 5-5 लाख रुपये असे दिलेही होते.
हो, मलाही मिळालं.
हा, दरवर्षी
मागू नका.
चित्रपट झालेले आहेत.
ते चित्रपट झाले नाही. दरवर्षी आम्ही काही ना काही अमाऊंट बिझनेस प्लॅन मध्ये ठेवत असू आणि कॉर्पोरेटमध्ये हाफ इयरली रिव्ह्यू होतो की तुमचा रेव्हेन्यू अचीव्ह झालेला नाही, टार्गेट अचीव्ह झालेलं नाही, त्यामुळे आता खर्च कमी करा. तर पहिला फटका बसायचा तो चित्रपटासाठी ठेवलेल्या पैशाला. 2006 साली मला वाटतं मी आणि अजयने असं ठरवलं की हाफ इयर आणि याच्यापर्यंत जायचंच नाही, पहिल्याच क्वार्टरमध्ये मराठी सिनेमा अनाऊन्स करून मोकळा व्हायचा आणि सिनेमा सुरू करायचा. आणि अमित फाळके त्यावेळेला जॉईन झालेला होता आणि अमित फाळकेने आम्हाला साडे माडे 3 बद्दलची पहिली माहिती दिली. त्या सिनेमाचं खरं सेलिंग झी मध्ये इंटरनली हे अमित फाळकेने केलं आणि तशी त्याची सुरुवात झाली आणि निर्णय झाला आणि पहिल्याच फटक्यात आम्ही तो निर्णय घेऊन मोकळे झालो. प्राइस ठरवली, प्राइस ठरली. त्यानंतर मला एक सांगावंसं वाटतं, त्यावेळेला काहीतरी 25 की 30 लाख रुपये अनुदान मिळायचं. त्यावेळेला एक निर्णय आम्ही घेतला आणि त्याच्यासाठी मला झीच्या चेअरमनकडे जायला लागलं, सुभाषचंद्र गोयलांकडे, आणि त्यांना मी सांगितलं स्पष्टपणे की चित्रपट हे जे अनुदान आहे हे निर्मितीमध्ये गुंतलेल्या लोकांना, निर्मात्यांसाठी आहे, त्याच्यावर आपला कॉर्पोरेटचा हक्क नाही. त्यामुळे या व्यतिरिक्त जे अनुदान मिळणार आहे ह्या चित्रपटाला किंवा कुठल्याही चित्रपटाला जे काही आपण पाठिंबा देऊ, पाठबळ देऊ, हे त्या निर्मात्यांना मिळालं पाहिजे. आणि ते त्यांनी कन्व्हिन्स झाले त्या बाबतीत आणि असा हा चित्रपट जन्माला आला. आणि त्या तोपर्यंत काहीतरी एक पुणे, मुंबई, कोल्हापूर असं रिळं फिरवत एक 4-5 रिळं सिनेमाची निघायची. प्रिंटचा जमाना होता. मला आताच अमित सांगत होता, 11 रिळांनी आम्ही सुरुवात केली आणि पहिल्यांदा 49 थिएटरमध्ये हा सिनेमा रिलीज झाला.
नाही, संजय गायकवाडने आपल्याला मदत केली होती.
तोपर्यंत हा संजय गायकवाडने सुद्धा मदत केली.
ते म्हणजे मराठी पहिला चित्रपट होता जो ह्यांनी गेला, वेफरला गेला.
डिजिटल. सो दोन्ही याच्यावर गेला आणि 49 थिएटरमध्ये गेला. 4.5 कोटीचा बॉक्स ऑफिस त्यांनी केला. तो तोपर्यंतचा सर्वाधिक होता. म्हणजे नंतर कोटींची उड्डाणं झाली.
पण ही सुरुवात सादिकला त्यावेळेला आम्ही जोडून घेतलं, जो अजूनही झीमध्ये सिनेमाच्या निर्मितीमध्ये आहे आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये आहे सादिक. कारण सादिकनी खूप परिश्रम घेतले, पण त्या आधीच तुम्हाला मी वाहिनीच्या बाजूनी काय प्रयत्न होतात हे माहिती नाही, किंवा मार्केटिंगमध्ये आपण कमी पडत होतो. त्यामुळे मार्केटिंगमध्ये नेमकं होतं काय, मराठी सिनेमाला का लोक जात नाहीत ह्याची पाहणी करण्यासाठी अजय आणि त्याची टीम ही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी थिएटरमध्ये जाऊन फिरून आली आणि त्यानंतर मार्केटिंगचा प्लॅन पूर्णपणे बनला. म्हणजे प्रदीप गुहा त्यावेळेला आमचे सीईओ होते, त्यांचा खूप चांगला पाठिंबा, जे आज या जगात नाहीत आणि बॉलिवूडमध्ये एक मोठं नाव होतं. गुहांनी आम्हाला खूप चांगलं समर्थन दिलं, सुभाषचंद्रांचं समर्थन लाभलं आणि नंतर पुढे चित्रपटांची मालिकाच आली. म्हणजे अगदी नटरंगपर्यंत मी आणि अजय संबंधित होतो आणि मग पुढे आम्ही हिंदीमध्ये गेलो. म्हणजे नटरंग सारखी एक गोष्ट म्हणून सांगतो, नटरंग ही कादंबरी, त्या कादंबरीवरती चित्रपट निघाला पाहिजे ही कल्पना अजय बालवणकरची होती आणि ती कादंबरी आम्ही रवी जाधवला त्यांनी दिली की याच्यावरती सिनेमा बनव आणि तशी नटरंगची सुरुवात झाली.
कॉर्पोरेट मधले लोक एवढेच निरस नसतात एवढं सांगायचं.
हा, त्यामुळे ही खूप नीरस लोक नाहीत, परंतु अशा पद्धतीने सुरुवात झाली. अमितची एनर्जी त्याच्यामध्ये होती, सर्व कलाकारांचं प्रचंड सहकार्य होतं आणि सिनेमा अप्रतिम होता, त्यामुळेच तो घेतलेला होता आणि तो गावोगाव पोहोचला आणि तो यशस्वी झाला. माझी खात्री आहे की दुसरा पुन्हा साडे माडे 3 सुद्धा त्याच पद्धतीने, त्यावेळेला 4.5 कोटी झालं, त्यावेळेला आपण 40 कोटीचा टप्पा गाठूया, त्याच्या पलीकडे जाऊया, अशा माझ्या सदिच्छा मी सर्वांना देतो. मला काल अमेयजींचा फोन आला, मला खूप बरं वाटलं. आमच्या सर्वांच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खूप यशस्वी हो. आणि हे जे काही युद्ध चालतं एका वेळेला 3-3 मराठी सिनेमे, हे कुठेतरी टाळलं पाहिजे आणि त्यासाठी काय प्रयत्न करता येतील ते जर प्रयत्न नीट केले तर मला असं वाटतं की, कारण मध्यंतरी दशावतारच्या वेळेला देखील मला असं आठवतं की 4 सिनेमे एका वेळेला आले, त्याच्यात एक सिनेमा चालला, बाकीच्या 3 सिनेमाचं काही झालं नाही, नुकसान झालं. म्हणजे मी मध्यंतरी एक 15 वर्ष 10 वर्षाची आकडेवारी गोळा केली होती. आता त्या आकडेवारीला काही अर्थ नाही. 2005 पहिला सिनेमा आला नवरा माझा नवसाचा, सचिन पिळगावकरांचा, ते 2015 अशी संपूर्ण सिनेमाची यादी, त्यानंतर त्या संपूर्ण सिनेमावर झालेला खर्च आणि त्या सिनेमाला आलेलं बॉक्स ऑफिस आणि त्याचं नेट प्रॉफिट, त्या 10 वर्षात 2005 ते 2015 या 10 वर्षामध्ये 660 कोटी रुपये या सिनेमाच्या निर्मितीवर आणि मार्केटिंगवर खर्च झाले आणि प्रत्यक्षात 80% इंडस्ट्री ही नुकसानीत होती त्या दशकामध्ये. ही आपली हे वास्तव आहे. हे वास्तव बदलायचं असेल तर आपल्याला बदलावं लागेल, कारण निर्मात्यांनी टाकलेले किंवा बरेच जण अर्थकारण फायनान्सर जे पैसे टाकतात ते पैसे त्यांना परत मिळाले तर फायनान्सर रिपीट होतील. तोपर्यंत असं दिसत होतं की रिपीट लोक होत नाही, ते परत परत अर्थकारण करणारे लोक फायनान्सर परत परत आले पाहिजे. ही जबाबदारी घेऊन जर आपण काम केलं तर, आणि त्यातलं अमोलजींनी जे सांगितलंय की एका वेळेला फार स्पर्धा चित्रपटगृहांमध्ये नको, चित्रपटगृहांमध्ये सिनेमा यशस्वी झाला तरच ते चालतील. आज OTT cinema घेत नाही, सॅटेलाइट वाहिन्यांनी सिनेमे घेणं थांबवलेलं आहे. अत्यंत कठीण काळ मराठी समोर आहे आणि खर्च मात्र वाढत चाललेला आहे. ह्या सगळ्याचा कुठेतरी पुनर्विचार सर्वांनीच करण्याची वेळ आलेली आहे आणि ते जर केलं नाही तर भवितव्य फार चांगलं नाहीये. आपल्याला त्याच्याकडे घेऊन जायला पाहिजे. कारण मराठी आम्ही ज्यावेळेला झी मराठी चालवायचो त्यावेळेला हे म्हणायचो की मार्केटमध्ये, मुंबईत मार्केट आहे पण मार्केटमध्ये मराठी नाही. झी मराठीचं यश तेवढ्यातच होतं की मार्केटमध्ये मराठीचा झेंडा रोवण्याचं काम झी मराठीने केलं. त्याच ताकदीला आम्ही सिनेमाच्या मागे उभं करायचा प्रयत्न केला, थोड्या बहुत प्रमाणात यशस्वी झालो, पुढे सैराटपर्यंत गोष्टी केल्या. पण आज वाहिन्यांच्या पण पुढे स्पर्धा उभ्या राहिलेल्या आहेत, लोक त्यापासूनही दूर गेलेले. त्यामुळे मराठी पुढे खरंच आव्हान आहे, सर्वांनी मिळून ते कसं पेलायचं हे आपल्याला ठरवावं लागेल. एवढंच बोलतो, धन्यवाद.
खूपच महत्वाचे मुद्दे. तुम्हा ही अख्खी फ्रेम बघून खरं तर फार भारी वाटतंय आणि खूप किस्से ऐकायला आवडतील, पण मला असं वाटतं कुरळे बंधूंना पण मला स्टेजवरती बोलवायचंय, शूटिंगच्या वेळेचे पण बरेच किस्से ऐकायचे आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. तुम्ही हा चित्रपट बनवलात, तो बनला, त्यामुळे आता पुन्हा एकदा साडे माडे 3 ची आम्ही वाट बघू शकतोय. जोरदार टाळ्या. जे किस्से इथे अनफोल्ड झाले आणि जे अजूनही आम्हाला माहित नाहीये.
मला फक्त एक छोटासा किस्सा सांगायचा आहे. माझी अगदी पहिल्या दोन तीन फिल्मपैकी ती एक होती, त्यामुळे मी फारच अनुभवी होतो तेव्हा. आणि या चित्रपटातली गाणी जसं अंकुशने सचिनने सांगितलं की चलती का नाम गाडीच आपण करतोय, त्यामुळे सिच्युएशन तीच, गाणी तशी पण वेगळी करायची, त्यामुळे ते संगीतकारासाठी एक भयंकर चॅलेंजिंग असतं. आमचा एक मित्र आहे ज्याचा त्यावेळेला लोणावळ्यात अमेय रिसॉर्ट नावाचं रिसॉर्ट होतं आणि आम्ही तिथे साडेमाडे तीनचं कनेक्शन काय म्हणजे ज्याला आपण एवढ्या एक सायकल कंप्लीट होते, एक चक्र, तिथे रेकीसाठी संजय पण असायचा, सचिन, अंकुश, संजय मोने असायचा आणि तिथे रेकीचं आणि बाकीची कामं चालायची आणि तिथे ते सगळं असताना गाण्याचंही काम चालू होतं. आणि मी एका रूममध्ये आतमध्ये जाऊन मी आपला अंधाराची रात डा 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 असं आत बाहेर येऊन ऐक, अरे बरं वाटतंय, अरे अरे मस्त आहे मस्त आहे, पुढे कर. तर अमेय तेव्हा प्रोड्युसरही नव्हता त्यावेळेला, तेव्हाची गोष्ट आहे. आज एवढ्या वर्षांनी त्याच चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा प्रोड्युसर अमेय आहे, ज्याच्या रिसॉर्टवरती याची सिटिंग चालायच्या म्युझिकच्या आणि कारल्याला आणि स्क्रीन प्ले आणि डायलॉगच्या. Thank you.
क्या बात है. I think साडे माडे 3 ची येस थोडीशी झलक अंधाराची रातची.
अंधाराची रात, धुंद बरसात, आली अवचित माझ्या दारी, डोक्याने मंद त्यात गाडी झाली बंद, झाली सैर भैर थोडी गोरी मोरी, हो ढिला झाला डोक्याचा स्क्रू, आता करू काय बोला काय मी करू. Thank you.
क्या बात है. खूपच भारी. मला वाटतं खरं रियुनियन आहे. आता गाणीही आलेली आहेत या रियुनियन मध्ये.
गाण्यावरनं मला आठवतं, नमस्कार, मी अमित फाळके. सगळ्यात पहिल्यांदा अमेय खोपकरांचं सगळ्यात मनापासून आभार आणि सगळ्या निर्मात्यांना खूप खूप शुभेच्छा की साडे माडे 3 पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर येतो आणि खूप यश त्याला मिळावं. या काळामध्ये जिथे इतिहास आणि माणसं विसरण्याची आपली परंपरा, तिथे सगळ्या लोकांना आठवलेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांचं खरंच मनापासून आभार. अजय ज्या वेळेला सिनेमा 23 नोव्हेंबर 2008ला रिलीज करायचं ठरवलं, तर त्यावेळेला रोज सकाळी अजय बाकीची कामं चालू करायच्या आधी मला फोन करायचा 8:30-9 वाजता आणि सांगायचं की बाकी सगळं ठीक आहे, पण तुम्ही सिनेमा सांगणार काय लोकांना? बाकी सगळं ठीक आहे, तुम्ही सिनेमा सांगणार काय लोकांना? आणि तिथे अजयला पहिल्यांदा डोक्यात आलं होतं की सिनेमा मार्केट करायचा असेल तर आपल्याला त्याच्यासाठी प्रमोशनल सॉन्ग करायला लागेल. आणि that is how Ajay अतुलनी या चित्रपटाचं प्रमोशनल सॉन्ग केलं आणि झी मराठी अवॉर्डमध्ये साडे माडे 3 लॉन्च झालं होतं. आणि तिथपासून I think Marathi चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने प्रमोशन करायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टींनी साडे माडे 3 आमच्या सगळ्यांसाठी एक इन्स्टिट्यूट, एक लर्निंग आणि अत्यंत अमेझिंग मेमरीजचा काळ होता. तर तो रिलिव्ह करायला दिल्याबद्दल खोपकर साहेब धन्यवाद.
I think कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना आपण असंच म्हणतो ना, 1 2 साडे माडे 3, तर खऱ्या अर्थाने साडे माडे 3 अनेक गोष्टींची सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. जोरदार टाळ्या साडे माडे 3च्या या टीमसाठी. आणि आता मी अर्थातच, येस सॉरी,
आणि पूर्ण टीमला खूप सदिच्छा. हा चित्रपट जसा नितीन म्हणाला तसा 40 कोटीपेक्षा जास्त कमावू अशी सदिच्छा. आणि एकच हे सांगेन की या चित्रपटाने एक आठवण सांगतो, थोडा वेळ असेल. मुंबईतल्या एका चित्रपटगृहाने आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ॲडव्हान्स दिला तरच आम्ही चित्रपट लावू. म्हटलं मराठी चित्रपट तुम्ही हिंदी चित्रपटाला हे सांगता का? त्यांनी सांगितलं नाही. म्हटलं मग आम्ही नाही देणार.
मराठी वस्तीतलं चित्रपट, अगदी आपल्या गावातलं आहे.
मराठी वस्तीतलं चित्रपटगृह, म्हटलं नाही ठीक आहे, आम्ही तुम्हाला चित्रपट देत नाही, आम्ही दुसरीकडे लावू. आणि तो लागला, इतका इतका सक्सेसफुल झाला की ते आमच्याकडे आले की आम्हाला एक प्रिंट द्याल का. ती शक्ती आहे.
चित्रात त्यावेळेला शाहरुख खानचा एक सिनेमा लागला आणि शाहरुख खानचा सिनेमा
सो या चित्रपटाची जी शक्ती आहे ती शक्ती आणि गोल होता मला वाटतं.
हा
अजा नचले होता, गोल होता, John Abraham.
गोल.
त्यामुळे ते घालून आम्हाला तुम्हाला देता येणार नाही असं चित्राने आम्हाला कळवलं. आम्हाला चित्रा पाहिजे होतं काही, कारण मराठी वस्तीतलं हे आहे.
पण शक्ती ही शेवटी कॉन्टेंटची असते आणि ती शक्ती या कॉन्टेंटमध्ये आहे, त्यामुळे तो चालला. आम्ही हसलो होतो तेव्हा.
आणि हसवण्यासाठी सचिन आणि स्वप्नील आणि यांची काही संजय कायम हसत असतो, काहीच हरकत नाही.
Thank you so much. आज तुम्ही आलात आणि या रियुनियनला चार चांद, तीन चांद, बट चार चांद लावले, त्याबद्दल thank you so much. तुम्हाला बसण्याची विनंती करते. Thank you.